नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यावर मुंबईतील आझाद मैदान पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आझाद मैदान पोलीस स्थानकातील पोलिसांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी आणि सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार रोहित पवार यांचा पोलिसांशी गैरवर्तन केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्यासंदर्भात त्यांचे चुलते अजित पवार यांच्याकडे चौकशी करण्यात आली असता त्यांनी कठोर शब्दांमध्ये रोहित पवार यांच्या वागण्यासंदर्भात संताप व्यक्त केला आहे. प्रसारमाध्यम प्रतिनिधींसमोरच त्यांनी आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली. पुण्यामध्ये पत्रकारांशी संवाद साधताना अजित पवारांना रोहित पवारांवर गुन्हा दाखल झाला आहे असं सांगताना यावर प्रतिक्रिया विचारण्यात आली. आपल्या पुतण्यावर गुन्हा दाखल झाल्याचं समजल्यानंतर अजित पवारांनी संतापून त्याला धाक राहिला आहे की नाही हे त्याला विचारतो, मला याविषयी काही माहीत नाही असं म्हटलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेचं कायद्याचं भान ठेवून सुसंस्कृत महाराष्ट्राची परंपरा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी दिलेली शिकवण आपण कृतीत उतरवली पाहिजे, अशी अपेक्षा अजित पवारांनी व्यक्त केली आहे. लोकप्रतिनिधी चुकीचं वागले तर सगळ्यांनाच नावं ठेवली जातात. स्वतःला फार शहाणे समजायला लागलेत. कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही, असं सर्वसामान्य जनता आणि पत्रकार मित्र देखील बोलतात. त्यामुळे हे माझ्यासहित कुणी करता कामा नये, असं अजित पवारांनी म्हटलं आहे.